फोटो काढून घ्यावा आणि
विचारांना त्रिवार वंदन करून आजच्या या सोहळ्याचे अध्यक्ष माननीय सुरेशदादा गायकवाड साहेब, तसेच पाहुणे उमरे साहेब, माननीय जी एस गौड साहेब, उमेश व्यवहारे साहेब, विजयालक्ष्मी अय्यर, माननीय डॉक्टर प्रमोद आंबळकर, माननीय संतोष शेळके साहेब, किरण जिंतूरकर साहेब, आर आर मुनेश मुनेश्वर साहेब, माननीय जी बी साहेब, प्रकाश तामसेकर साहेब, शिल्पा जिंतूरकर मॅडम, के एस कांबळे साहेब, आदित्य शेनगावकर साहेब, माननीय सदाशिव चाळणेवार साहेब, डॉक्टर अशोक पाटील, माननीय ॲडव्होकेट विजय गोनारकर साहेब, तसेच समोर उपस्थित अपेस्थ मंडळी, अधिकारी, कर्मचारी, आपले मी स्वागत करी व अभिनंदन करतो.
नाही माहीत आहे, न्यूजचा आहे, पण थोडं दोन तीन मिनिटाचं.
माझ्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी सर्व काही सांगून टाकले आहे, त्यामुळे आता माझ्याजवळ बोलण्यासारखे काही शिल्लक राहिलेले नाही. तरी पण मी मनात असलेले काही मोजके प्रसंग सांगण्याचा प्रयत्न करतो. मी आज इथे जे आहे उभा, त्यांचे श्रेय माझे मेहुणे बाबाराव बेंद्रीकर यांना देतो, कारण का त्यांनीच मला ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी साली वजिराबाद शाखेमध्ये, लीड बँकेमध्ये, एस बी आय शाखेमध्ये सकाळी बँक साफ करणे, पाणी भरणे आणि पाण्याचा गिलास भरून ठेवणे आणि पान आणून देणे. त्यानंतर सर त्यानंतर सन एकोणीसशे ब्याऐंशीला मला बराचसा आधार मिळाला व माझ्या जीवनात कलाटणी देण्याचा प्रसंग म्हणजे माननीय उमेश व्यवहारे साहेब व संतोष शेळके साहेब यांनी वेळोवेळी केलेले मार्गदर्शन मी त्यांना गुरुस्थानी समजून काम करत राहिलो. त्याचेच ऋण व्यक्त करतो, ज्यांच्या हाताखाली मला काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी यशस्वी झालो. वरिष्ठांचा आदर, सतत काम करण्याची जिद्द, चिकाटी, आळशीपणा राहून परिश्रम केल्याने मान मानवी जीवनाचा विकास होतो जाणीव झाली. म्हणून मी कधीच मागे वळून राहिलो नाही, पाहिलो नाही. एस बी आय बँक हे मंदिर आहे व काम माझे दैवत समजून काम करत राहिलो. कामाच्या बाबतीमध्ये बँकेतील अधिकारी, कर्मचारी कर्मचारी राहो की ग्राहक यांना मी समजून घेऊन विश्वास संपादन केला आहे व कुठलीच अडचण मला येऊ दिली नाही. तसेच मला मोठं करण्यामध्ये माझी मोठी बहीण देऊबाई महाजन व्यवहारे, स्मृतिशेष रुक्मिणबाई काशीनाथ झडते, स्मृतिशेष तुळसाबाई गुणवंत कोलते, मोठे बंधू L P Gaikwad, Laxman Gaikwad, D P Gaikwad, Digambar Pandurang Gaikwad, Laxman Pandurang Gaikwad व वहिनी शांताबाई शांताबाई आणि विमलबाई यांनी आई वडिलाचा प पश्चात त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिले राहिले आहेत. तसेच तानाबाई तुकाराम भंडारे व भंडारी परिवार या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. तसेच माझ्या बेचाळीस वर्षामध्ये बेचाळीस वर्षाच्या काळामध्ये बेचाळीस वर्षे आणि एक वर्षे असे एकूण त्रेचाळीस वर्षे झालेले आहेत. चार आणि तीन सात आणि तुम्ही आहोत माझ्या सगळे काही सात. काळात मी बँकेत जात जात असताना लक्ष दिल्यामुळे व घराकडे कमी लक्ष असल्यामुळे माझी पत्नी रेखा, मुलगा मधुकर मुलगा प्रफुल्ल मधुकर गायकवाड, प्रीतम मधुकर गायकवाड, मुलगी प्रणिता मधुकर गायकवाड हे नाराज असायचे, पण कधीच बोलून दाखवायचे नसत. त्यांनी मला वेळोवेळी समजून घेतले व वेळेप्रमाणे मला मदत करायचे, त्यांचेही मी ऋण व्यक्त करतो. या सोहळ्यासाठी आपण सर्व मान्य मान्यवर उपस्थित राहिलात याबद्दल आपले ऋण व्यक्त करतो. तसेच समोरील अधिकारी, कर्मचारी, आपतेष्ट मंडळी, उपासक उपासिका उपस्थित राहिल्याबद्दल मी आपणा सर्वांचे ऋण मानतो, व्यक्त करतो. आपल्या ऋणात सतत राहणे पसंत करतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवाजी महाराज.
धन्यवाद. जवळजवळ शेवटच्या टप्प्यामध्ये सगळ्यांनीच सांगितलंय.